नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 4929 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 400 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 8958 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाली 300 क्विंटल, कमाल दर 1000 रुपये, 1800 रुपये, किमान दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 1640 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये जात आहे. लाल कांदा.